CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
मोदींनी केलेली घोषणा ही नागरिकांनी मनावर घेतली. त्यामुळे देशात नक्कीच 400च्या संख्येनं जागेवर भाजपला बहुमत जनता देणार. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा केली, पण भाजपनं भारतातील नागरिक जोडण्याचं काम केले आणि करत आहे. त्यामुळे मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार यात शंका नाही. त्याचबरोबर भाजपनं वेगवेगळ्या युवकांना कर्ज योजना सुरू केल्या, शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना सुरू केली, महिलांसाठी अनेक योजना राबवण्याचं काम करतायत. त्यामुळं याचा लाभ घेऊन युवकांनी उद्योगधंदे उभे केले पाहिजेत, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं. कवठे महांकाळ इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं उद्योजक मेळावा सोमवारी पार पडला. यावेळी केंद्रीय मंत्री आठवले बोलत होते. सांगली लोकसभेसाठी महायुतीकडून भाजपचे खासदार संजय पाटील यांच्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली. संजय पाटील यांना प्रचारासाठी ही पहिली सभा असून त्यांना चांगल्या मतांनी निवडून द्या, असं आवाहन देखील करण्यात आलं. आरपीआय हा पक्ष फक्त दलितांचा नव्हे तर संपूर्ण जातीचा आहे. या पक्षात सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते काम करतात. त्याचबरोबर लोकसभेसाठी आरपीआयला शिर्डी, सोलापूर अशा दोन जागा मागितल्या. शिर्डीच्या जागेवर स्वतः उभारणार असल्याचं घोषणा केंद्रीय मंत्री आठवले यांनी मेळाव्यात केली. यावेळी विनोद निकाळजे, राजाभाऊ सरवदे, जगन्नाथ ठोकळे, उत्तम कांबळे, श्वेत कांबळे, अरुण आठवले यांनी भाषणं केली. या कार्यक्रमाचं आयोजन आरपीआयचे प्रदेश उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे, तालुका अध्यक्ष पिंटू उर्फ बाळू माने यांनी केलं. यावेळी संजय कांबळे, राजेंद्र खरात, अशोक कांबळे, सागर आवळे, सौरभ माने, किसन चंदनशिवे, सुप्रियाताई वाघमारे, मोहिनी कांबळे, नागेश यादव, वासू कांबळे, जयंत मगरे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. CK Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक चंद्रकांत खरात.